नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत औसा तालुक्यातील भेटा येथील केळीच्या बागेमध्ये. खरं तर बागायत शेती ही अनेकांना पैसा कमवून देणारी शेती वाटते, मात्र सध्याच्या काळात शेती ही कशा पद्धतीनं अनिश्चित स्वरूपाची झाली आहे याचं एक आपण या ठिकाणी उदाहरण पाहणार आहोत. भरमसाठ खर्च, खूप मेहनत, दिवस रात्र कष्ट आणि त्यातून पुन्हा बाजारपेठेचा शोध घेणं आणि जर बाजारपेठ भेटली तर एवढ्या कष्टानं घामानं कमवलेल्या असल्या सोन्यासारख्या मालाला भाव पदरात पडेलच याची शाश्वती नाही. नमस्कार, आपण आता आज औसा तालुक्यातील भेटा येथे या ठिकाणी ही बाग मी तुम्हाला दाखवत आहे लाईव्ह. यामागचं जे हे जरी तुम्हाला असं खूप बघण्यासाठी चांगलं वाटत असलं तर यामागचं एक खूप मोठं दुःख, कथा आणि व्यथा या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. काय आहे नेमका हा प्रकार, काय आहे सध्या केळीची आणि केळी उत्पादक शेतकऱ्याची अवस्था, आपण या ठिकाणी आज जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मामा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे सुलतान हसन जावळकर, भेटा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
तुम्हाला किती एकर शेती आहे?
मला चार एकर शेती आहे.
त्या शेतीमध्ये काय काय केलं तुम्ही?
दोन एकर ऊस आहे, एक एकर केळी आहे, एक एकर टमाटा होता, टमाटा पण पावसानं पूर्ण गेलेला आहे, काही हातावर आलेला नाही.
हां हां. आता ही केळीची रोपं तुम्ही कुठून आणलेत साधारणतः?
हे केळीचे रोप आपण कोल्हापूरहून मागवले ते.
तर तिथून रोप आणण्यासाठी एक एकरचा खर्च किती झाला आहे?
एक एकरचा खर्च झाला तेहतीस हजार रुपये.
आणि त्यानंतर लागवड, मजुरी, याला लागणारं ठिबक,
ते एक दहा हजाराचं मजुरी आणि ला ठिबक एक दहा पंधरा हजाराचं साधारण ठिबक केलेलं आहे आपण.
हां, मग किती महिन्याचा हा कालावधी आहे केळीचा बाग हाताला येण्यासाठी लागलेला?
आता हे आता कालामध्ये केळीचा बाग आपल्या हातावर येण्यासाठी चौदा महिने झाले. तर
मग टोटल आतापर्यंत एक अंदाजित खर्च किती झाला तुमचा या बागेला?
अंदाजे खर्च सरकारी खताचे झाले असतील चाळीस एक हजार रुपये, आयुर्वेदिक खताचे झाले तीस हजार रुपये, शेणाचा हायवा मागवलेला आहे पंचवीस हजाराचा, इतर ट्रॅक्टरचा खर्च एक दहा एक हजार रुपये, इतर मजुरी बाय आहे ते म्हणून एक असा अंदाजा एक लाख तीस पस्तीस हजारापासूनचा खर्च आहे टोटल.
आता केळी सध्या तुमची व्यापारी घेऊन चाललेली आहेत आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी आता या केळीला भाव लागत आहे किंवा काय परिस्थिती आहे बाजारातली?
हां, सध्या तर पाच रुपये सहा मागितले होते, सहानं ठरविल ते सहा रुपये किलो.
हां,
तर त्याच्यात बी पंधरा दिवस लोकांनी त्या व्यापाऱ्याने घालवले, नंतर म्हणले परवडत नाही म्हणले, प्लाटवर आलेच नाही. तर त्याच्यानंतर एक व्यापारी आलाय आणि त्यानं काय केलं आहे, शंभर रुपयाला झाड मागितलं आहे, ती पण मला न इलाजानं द्यावं लागलं आहे.
शेतकरी बांधवांना पहा ही व्यथा किती,
तुम्ही फिरत या, मी फिरतो घडा भाऊ.
शेतकरी बांधवांना पहा ही व्यथा मी तुम्हाला दाखवत आहे. एवढा कष्टानं आणि अतिशय मेहनतीनं कमवलेला जोपासलेला हा बाग मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. एवढा चांगला आलेला हा माल हा शेतकऱ्याकडून पाच आणि सहा रुपयानं विकत घेत नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
घेत नाहीत.
या ठिकाणी शेतकरी दादा आहेत, बागाचे मालक आहेत, त्यांचं म्हणणं आहे एवढं एवढं कष्टानं पिकून सुद्धा पाच आणि सहा रुपयानं द्यायला तयार असताना हे व्यापारी घ्यायला तयार नाहीत. अशा पद्धतीची ही व्यथा आहे भेटा येथील शेतकऱ्यांची. ही केळीचा बाग मी तुम्हाला दाखवत आहे. आता पहिला तोडा तुमचा झालाय म्हणता तुम्ही.
नाही नाही, सुरुवातीलाच सतरा एकशे पंच्याहत्तर झाडं गेले तर शंभर रुपयाला झाड दिलेलं आहे व्यापाऱ्याला, एकशे पंच्याहत्तर झाडं गेले तर यांना कारण की सतरा साडेसतरा हजाराचा आपल्या हातावर व्यवहार आलेला आहे.
हां,
आणखी बाग संपूर्ण तसाच आहे, कुठं फक्त पावणे दोनशे झाड गेलेत आतापर्यंत. आणि ते आता बी म्हणताय की परवडत नाही, मी येणार नाही असं म्हणायचा अंदाज आहे त्याचा. ते आज येणार होता, ते आला नाही. असे हे आलेलं घड दिसते असे जरा.
ही अशा पद्धतीची ही केळी आलेली आहे. केळी आता हे मामा काढायला आलेली आहे. जर व्यापाऱ्याने केळी समजा आपली दुर्दैवानं नाही नेण्याचा प्रयत्न केला किंवा आपला त्यांचा संघ व्यापार नाही झाला तर कशा पद्धतीने तुम्ही आता केळी विकण्याचा प्रयत्न करणार?
आपल्याला हातावर तर काहीच करता येणार नाही, परंतु दहा वीस झाडं काढून जर आपण विक्री केली तर पैसा चांगला मिळते. पण आता बागातलं फळ काढून त्याला तयार करून नेऊन विकण्यासाठी शेती शेत शेतकऱ्याकडे तेवढा टायमिंग नसतो किंवा वाहनाची सुविधा नसते, नाहीतर पैसा चांगला जन्मतोय. मी काय केलेलं आहे, पाच झाडं काढून विकलेले आहेत. आज व्यापाऱ्यानं शंभर रुपयाला झाड नेलेलं आहे, आपण स्वतः पाच झाडं विकलेले आहेत, त्या पाच पाच झाडाचे आपल्या हातावर पंधराशे रुपये झालेले आहेत. पण कठीण आहे एवढा बाग विकणं.
हां,
आज चाळीस टनाच्या आसपासचा माल आहे, शेतकरी विकू शकत नाही स्वतःच्या हातावर, असं मला म्हणायचं.
ही अडचण आहे.
हम्म.
आता काय अपेक्षा आहे तुमची? म्हणजे
आता अपेक्षा काय आहे ह्याच्यावर शासन तर काय द्यायला तयारच नाही. हा, दुसरी अपेक्षा कोण काय करणार आहे? आता ह्याला तोडण्यासाठी काढण्यासाठी पण मजूरच लावावे लागतात. तर जी बागाचा पैसा आहे ती त्याला साफसफाई करून जमीन तयार करण्यातच जाणार आहे. म्हणजे शेतकरी कोरडा आहे असं म्हणायचंय मला.
अशा पद्धतीचा हा बाग आहे परिपूर्णरित्या आलेला. पण शेतकरी दादांची या ठिकाणी दुर्दैवी कथा आपण ऐकल्यानंतर असं गोष्ट लक्षात आली की शेतकऱ्याच्या हाताला एवढं काबाड कष्ट करूनही शेवटी काही उरायला तयार नाही. आता ही
मी इकडे उभा बस.
नमस्कार, मी बालाजी उबाळे. आज आपण भेटा येथील शेतकरी अ, जावळकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी केळीचा बाग अत्यंत परिश्रम करून या शेतकऱ्यांनी जोपासलेला आहे आणि त्या बागेची अशी अवस्था होत आहे. चांगल्या पद्धतीने हे केळी जोपासले आहे आणि या केळीला विक्रीसाठी मार्केट नाही आणि बाजारामध्ये व्यापारी काही घेऊन जात नाहीत. अशा ह्या मेहनती शेतकऱ्याचे आलेले चांगले उत्पन्न हे मातीमोल होण्याच्या मार्गावर आहे, परंतु बाजारामध्ये याला भाव मिळत नाही. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहक उपलब्ध आहे, परंतु व्यापारी हे शेतकऱ्यांना वेठीस धरून त्याचे त्यांचा माल खरेदी करतात आणि बाजारामध्ये चांगल्या भावाने विकतात आणि शेतकऱ्याला मात्र काहीच मिळत नाही. अशा या चांगल्या प्रमाणामध्ये आणलेल्या केळी केळीची दुरावस्था झाली असून याकडे शासनाने जर लक्ष दिले तर शेतकरी चांगल्या पद्धतीने उभारेल. याबाबत औशाचे तहसीलदार यांनी पण अशा ज्या शेतकरी संकटात सापडलेले आहेत त्यांच्या बाबतीत विचार करून काही शासकीय मदत करता येते का याबाबत त्यांनी थोडासा विचार करावा, अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांची आहे. आणि ज्या काही अडचणी सापडलेले शेतकरी आहेत यांचा सर्वे त्यांनी तात्काळ तलाट्यामार्फत करून शासनाकडून काही मदत करता येते का हे पाहण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद, नमस्कार.